नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यासाठी दुपारी तीन वाजेपर्यंत एकोणपन्नास पॉईंट अडुसष्ट टक्के मतदान. मतदानामध्ये हिमाचल प्रदेश आघाडीवर, आतापर्यंत सर्वाधिक कमी मतदान बिहारमध्ये. मला शंभर टक्के विश्वास, दोन लाखांच्या फरकाने जिंकणार, Nilesh लंकेंनी सांगितला स्वतःचा एक्झिट पोल. कल्याणी नगर अपघात प्रकरण, अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अग्रवालची पोलीस चौकशी सुरू. चार जूननंतर अजित पवारांशी एकनिष्ठ राहून दाखवावं, Sharad Pawar गटाची टीका. Arvind Kejriwal यांना तिहार जेलमध्ये करावे लागणार सरेंडर, जामिनाबाबत पाच जूनला निर्णय. Jayant Patil भाजप किंवा congress मध्ये जाऊ शकतात, भाजप नेते Praveen Darekar यांचं मोठं विधान. Beed जिल्ह्यामध्ये पंधरा जूनपर्यंत जमावबंदी आदेश लागू. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरेंनी Pandharpur तळघराची आणि मूर्तीची केली पाहणी. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.